विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विद्युत घंटेचे कार्य पाहणार आहोत. त्यासाठी विद्युत घंटा कशी बनवली जाते तिचे कन्स्ट्रक्शन आपण पाहूयात. विद्युत घंटेसाठी एक मोठी घंटा बसवलेली असते. त्याच्यासमोर जो आहे तो विद्युत चुंबक अशा पद्धतीने बसवलेला असतो. या विद्युत चुंबकाच्या अगदी समोर एका लोखंडी पट्टीला एक तांब्याची पट्टी आणि एक टोला जो आहे तो फिट केलेला असतो. या दोन्ही पट्ट्या ज्या आहेत स्क्रूने एका ठिकाणी आपणाला बसवलेल्या दिसतात आणि या तांब्याच्या पट्टीसमोर तिला अगदी जोडून एक संपर्क स्क्रू असतो. जोडणीमध्ये एक टोक विद्युत चुंबकाचे जे आहे ते बॅटरीला आणि दुसरे टोक जे आहे ते तांब्याच्या पट्टीला जोडलेले असते. संपर्क स्क्रूमधून एक जी वायर आहे ती बटनाद्वारे बॅटरीच्या दुसऱ्या टोकाला जोडली जाते आणि विद्युत परिपथ जो आहे तो आपणाला पूर्ण झालेला दिसतो. जेव्हा आपण बटन दाबतो तेव्हा विद्युत चुंबकामध्ये चुंबकीय क्षेत्र निर्माण होते आणि लोखंडी पट्टी जी आहे ती चुंबकाकडे आकर्षित होते आणि टोला जाऊन जो आहे तो घंटेवर आपणाला आदळलेला दिसतो आणि अशा पद्धतीने जी आहे ती बेल वाजते. जेव्हा आपण बटन बंद करतो तेव्हा पुन्हा एकदा तांब्याची पट्टी संपर्क स्क्रूकडे आकर्षित होते. अशा पद्धतीने आपण बटन चालू बंद करून जे आहे ते चुंबकीय क्षेत्र निर्माण करू शकतो की ज्याद्वारे जो टोला आहे तो घंटेवर आदळत राहील आणि बेल वाजत राहील. धन्यवाद.